मुंबई शहरासाठी जी तरतूद केलेली आहे, या विमानतळाच्या बाजूला, या जागतिक केंद्राच्या बाजूला विमान प्राधिकरणाच्या जागेवरती असणारी झोपडपट्टी आहे. या झोपडपट्टीचा विकास झाला पाहिजे, पुनर्वसन झालं पाहिजे. या लोकांसाठी गेल्या अनेक वर्षापासून बांधलेल्या बिल्डिंग्स आहेत, इमारती आहेत, धोकादायक परिस्थिती आलेल्या आहेत, पण लोकांना घरं मिळाली नाहीयेत, लोकांच्या हक्काची घरं मिळाली नाहीयेत. अध्यक्ष महोदय, या महायुतीकडे लोकांची अपेक्षा आहे, लोकांना या महायुतीवरती विश्वास आहे, म्हणूनच एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला या ठिकाणी आमदार म्हणून निवडून दिलेलं आहे. माझी शासनाला विनंती आहे, या 64,783 कोटीपैकी 122 कोटी जे गोरगरिबांसाठी बांधलेल्या इमारती आहेत त्या धोकादायक झालेल्या आहेत. या धोकादायक इमारतीसाठी 122 कोटी याची तरतूद करून सदर इमारती नूतनीकरण करून त्या इमारतीमध्ये एअरपोर्टच्या बाजूला असतील, जागतिक केंद्राच्या बाजूला ज्या झोपडपट्टी आहे याची पुनर्वसन करून त्यांना त्यांच्या हक्काचं घर द्यावं, एवढीच या ठिकाणी मागणी करतोय.